आयोध्येत बांधण्यात आलेल्या भव्य राम मंदिराच्या गर्भगृहात कालच रामलल्लांची प्रतिष्ठापना झाली, पण तिथं सीतेची मूर्ती नाही, फक्त रामलल्ला विराजित झालेले आहे. आणि सीतेची मूर्ती तिथं का नाही हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आयोध्येत बांधलेल्या भव्य राम मंदिराची प्रतिष्ठापना कालच झाली. अतिशय मोठ्या भव्य प्रमाणात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते काल रामलल्लांची प्रतिष्ठापना करण्यात आली. अयोध्येचं हे मंदिर पाचशे वर्षांच्या युद्धाच्या विजयाशी, धार्मिक श्रद्धा, पौराणिक श्रद्धा, श्रद्धा आणि प्रभू रामाच्या जन्मस्थानाशी निगडीत आहे. कालचा बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा सोनेरी दिवस भारताच्या इतिहासाच्या पानात सुवर्णाक्षराने नोंदवला जाईल. सनातन प्रेमींसाठी भव्य राम मंदिराचं उद्घाटन म्हणजे जणू मोठा उत्सवच आहे आणि संपूर्ण देश भगवा झालाय आणि राममय झालाय. अयोध्येतील मुख्य मंदिराव्यतिरिक्त जन्मभूमी संकुलात आणखी सात मंदिरं बांधण्याचं काम सुरू आहे. यामध्ये श्रीरामांचे गुरु ब्रह्मर्षी वशिष्ठ, ब्रह्मऋषी विश्वामित्र, महर्षी वाल्मिकी, अगस्त्य मुनी, रामभक्त केवट, निषादराज आणि माता शबरी यांच्या मंदिरांचा समावेश आहे. या मंदिरांचं काम दोन हजार चोवीसच्या अखेरीस पूर्ण होईल. पण अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या राम मंदिरात सीता मातेची मूर्ती नसेल. तुम्ही विचार करत असाल की आई सीतेशिवाय राम एकटा कसा राहू शकतो? सीतेशिवाय राम अपूर्ण आहे आणि रामाशिवाय सीता अपूर्ण आहे. तुम्ही आतापर्यंत पाहिलेल्या चित्रांमध्ये राम आणि सीता एकत्र आहेत. मग अयोध्येत उभारलेल्या भव्य राम मंदिरात सीतेची मूर्ती का नसेल? रामचरित मानसच्या एका श्लोकात राम आणि सीता यांच्या सहवासाचा उल्लेख केला आहे, तो पुढील प्रमाणे. संस्कृतमधील या श्लोकाचा मराठी अर्थ असा आहे की भगवान श्रीरामांना मी प्रणाम करतो, ज्यांचं अंग निळ्या कमळासारखं गडद आणि कोमल आहे, ज्यांच्या ज्यांच्या डाव्या बाजूला श्री सीता माता विराजमान आहे आणि ज्यांच्या हातात अतुलनीय बाण आणि सुंदर असं धनुष्य आहे. रामचरितमानसच्या या श्लोकात ही राम आणि सीता एकत्र राहिल्याचा उल्लेख आहे. मग अयोध्येच्या राम मंदिरात सीता मातेची मूर्ती का नसेल? यामागचं नेमकं कारण काय? श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपतराय यांनी सांगितलं की रामलल्लांच्या मंदिराच्या गर्भगृहात जिथं रामांची मूर्ती आहे तिथं सीतेची मूर्ती असणार नाही. या ठिकाणी फक्त रामलल्लांचीच मूर्ती बसवली आहे.
येथे पाच वर्षाच्या मुलाच्या रूपात रामलल्लाची मूर्ती बसवण्यात आली. म्हणजे हे भगवंताचं बालरूप असेल, ज्यात त्यांचं लग्न झालेलं नसेल. यामुळेच माता सीतेची मूर्ती तेथे राहणार नाही, कारण रामलल्ला मुलाच्या रूपात तेथे वास करणार आहे. ज्यावेळी प्रभू रामाचा विवाह माता सीतेशी झाला तेव्हा त्यांचं वय सत्तावीस वर्ष होतं. तुलसीदासजींनी लिहिलेल्या रामचरित मानसमधील एका दोह्यात याचं वर्णन केलेलं आहे आणि ते पुढील प्रमाणे आहे. मराठी अर्थ असा आहे की सिया अठरा वर्षाची होती आणि राम सत्तावीस वर्षाचा होता.